श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. कसं चाललंय तुमचं? मस्त की नाही? चला सांगा बरं कमेंटमध्ये. आणि बघा आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी होणारी कोरडी कोबीची भाजी. ती आपण टिफिनमध्ये पण करू शकतो आणि मी केली होती लंचला. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओमध्ये भाकरी ही नेहमीच असते. सो आपण छान कोबीची भाकरी आणि छान अशी मऊ मऊ बनणारी भाकरी केलेली होती, छान तूप पण लावलेलं होतं. अशा पद्धतीने आपलं हे ताट रेडी आहे. बघा मस्त झाली की नाही भाजी. आपण बघूया डिटेलमध्ये रेसिपी माझ्या पद्धतीने मी कशी केली आहे आणि जर आवडली तर नक्की व्हिडिओला सांगा बरं का कमेंट वगैरे करून. सो आपण कोबी घेतलेली होती, छान मस्त अशी कोबी घेतली, त्याचे आपण देठं काढून घेतले आणि छान आपण तिला त्याचे मोठे मोठे भाग कापून घेतले आणि त्याच्यानंतर आपण तिचे छान असे छोटे छोटे करून घेतलेले आहे. एकसारखे ठेवले तर म्हणजे छान भाजी व्यवस्थित होते. आणि त्याच्यानंतर माझी सवय आहे की ना मी कोबी वगैरे ना उकळून घेते, उकळत्या पाण्यामध्ये टाकते, थोडंसं गरम पाण्यामध्ये. बघा आपण व्यवस्थित छान सोलून चिरून घेतलेली आहे आणि ती आपण छान गरम पाण्यामध्ये घालूया. थोडंसं मीठ घातलं आहे गरम पाण्यात आणि दहा ते मि पंधरा मिनटं ठेवूया. तोपर्यंत आपण छान मस्त एका मिरची चिरून घेणार आहोत बारीक बारीक आणि त्याच्यानंतर टमाटर देखील आपण छान चिरून घे घ्यायची आहे बारीक बारीक, म्हणजे एकसारखंच जशी आपण मिरची चिरली तशीच आपण टमाटे पण त्याच आणि कोबीच्या साईजला जसं चिरून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. आणि एकच टमाटे कारण थोडीशीच कोबी होती. सो बघा अशा पद्धतीने आपण छान <clears throat> कोबी उकळत्या पाण्यात टाकलेली आहे. मग तिला आपण स्ट्रेन करून घेणार आहोत, पाणी काढून घेणार आहोत आणि साधी कोबी आपली तयार आहे. चला आता आपण फोडणीला तयारी करूया. मी अशा काळ्या कढईमध्येच भाजी करते छान आपण आणि सरसोच्या तेलामध्ये करते कोरडी भाजी. आणि बघा झालेली आहे मस्त छान आपली कढई ठेवलेली आहे, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया थोडीशी अशी मोहरी घालूया आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं आणि हि हिंग घालूया आणि त्याच्यानंतर मस्त आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहे. आधी थोडं हळद घातली आणि त्याच्यानंतर हळद घातल्यावर आपण छान कोबी पण घातलेली आहे आणि ती छान आपण परतून घेणार आहोत. कोरड्या भाजीला ना जर आपण जास्त तेल घातलं घातलं तर ती खूप छान वाटते बघा अशा पद्धतीने. आणि आपण अशी ती भाजी शिजू देणार आहोत. <clears throat> आणि थोडा वेळ भाजी शिजली की मग आपण त्याच्यामध्ये घालूया टमाटर घातलेले आहे आणि टमाटर घातले की आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ देखील घालूया. आणि बघा तुम्ही बघू शकता सोबतच दुसऱ्या गॅसवर आपली भाकरीची पण तयारी सुरू आहे. बघा आपण मीठ घातलेलं आहे, मीठ घातलं की छान टमाटरला थोडंसं पाणी सुटेल आणि भाजी पण छान शिजेल. अशा पद्धतीने बघा मस्त भाजी होणार आहे. आणि भाकरीसोबत तर मस्तच होते भाकरी. आपण थोडासा मसाला घातलेला आहे आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण संपूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत.
आणि बघा भाकरी पण छान होते आहे मस्त आणि खूप छान झालेली होती ही भाजी आणि किती झटपट झाली की नाही. टिफिनला करायला तर खूपच सोपे. बघा माझी भाकरी पण छान अशी फुगलेली आहे मस्त. बघा छान दिसते की नाही. त्याच्यानंतर आपण दुसरी पण भाकरी खाल्ली टाकली आणि बघा भाकरी झालेली होती. त्याच्यानंतर आपण त्या भाकरीला छान मस्त असं तूप लावून घेतलेलं होतं आणि खरंच छान वाटते बरं. ही ज्वारीची भाकरी आहे, तिला छान तूप लावून घेतलेलं होतं, गरम गरमच होती. मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हिला ठेवून घेऊया. आणि जी आपली भाजी झाली आहे ना, तुम्हाला सांगते की ना काळ्या कढईमध्ये केली होती म्हणून काय झालं की आपण जे शिजलं ना, आपली भाजी वगैरे तयार झाली की आपण लगेच काढून घेतो बघा अशा पद्धतीने. आणि आपण ती काढून घेतलेली आहे बघा, मस्त अशी गरम गरम भाजी आहे आणि भाकरी पण आपली रेडी आहे. चला आता आपण मस्त प्लेटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने छान प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावर मस्त अशी भरपूर आपली भाजी वाढूया कोबीची आणि मस्त खूप छान झालेली होती, छान मसालेदार झालेली होती ही भाजी आणि आपण ती वाढूया बघा, मस्त खूप छान झालेली होती. आणि अशा पद्धतीने आपली ही भाजी, कोबीची भाजी आणि ज्वारीची भाकरी, तुम्ही मा-, माझी भाकरी खूप छान अशी मऊसर होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकता. रेडी आहे. आता आपण भाजी वाढलेली आहे आणि छान मस्त अशी तूप लावलेली आपण भाकरी पण वाढूया. आणि तुम्हाला माहिती असेल मी डब्यामध्ये सुद्धा भाकरी आणि भाजी घेऊन जाते, खूप छान वाटतं बरं, खूप छान वाटतं. बघा आता आपण भाकरी पण वाढलेली आहे आणि आपलं हे जेवणाचं ताट रेडी आहे. तुम्ही पण या जेवायला. आणि चला आता या व्हिडिओचा आणि इथेच करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट पण करा, सजेशन पण सांगू शकता तुम्ही आम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता श्री स्वामी समर्थ.